दहिवडी येथील नावाजलेल्या चैतन्य करिअर अकॅडमीचा वर्धापन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यानिमित्त विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांना माणदेशी भूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. शैक्षणिक, सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रमांचा संगम असलेला हा कार्यक्रम सकाळी सात वाजता धार्मिक विधींनी सुरू झाला. ओम चैतन्य उपासना केंद्राचे पुरोहित आनंद प्रभाकर कुलकर्णी उर्फ छोटू काका यांच्या मार्गदर्शनाखाली शांतिकर्म, सरस्वती याग, चंडीयाग आणि रुद्रयाग पार पडला. या धार्मिक विधींमुळे संपूर्ण परिसरात आध्यात्मिक वातावरण निर्माण झालं. सकाळी आरोग्य तपासणी शिबिरात नेत्र तपासणी, रक्तदाब, मधुमेह आदी तपासण्या करण्यात आल्या. नागरिकांनी या शिबिराचा मोठ्या प्रमाणावर लाभ घेतला. याशिवाय भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. युवक युवतींसह नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपली. नामवंत व्याख्याते संग्राम खाडे यांनी विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांमधील संधी, तयारीची दिशा आणि यशाबाबत मोलाचं मार्गदर्शन केलं. यानंतर चैतन्य करिअर अकॅडमीच्या यशस्वी विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. पत्रकार दिनानिमित्त माण खटाव तालुक्यातील पत्रकारांचाही विशेष सन्मान करण्यात आला. याशिवाय शिक्षण, समाजसेवा आणि विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या सुविद्य पत्नी सौ सोनिया गोरे यांच्या हस्ते मान्यवरांना चैतन्य पुरस्कार प्रदान करून गौरवण्यात आला. या सन्मान सोहळ्यास दहिवडीच्या नगराध्यक्षा सौ निलिमा जाधव, रेणू येळगावकर, भास्करराव गुंडगे, वडूजचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, दहिवडीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचा समारोप विद्यार्थी स्नेहसंमेलनानं झाला. या स्नेहसंमेलनातून विद्यार्थी, पालक आणि शिक्षक यांच्यातील नातं अधिक दृढ झालं. कार्यक्रमाच्या शेवटी संदीप खाडे यांनी उपस्थित सर्व मान्यवर, पाहुणे आणि नागरिकांचे आभार मानले.